शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्या शेतकऱ्यांना सर्व बातमी पाहायला मिळेल. शेतकऱ्यांसाठी सरकारने तीन मोठे निर्णय देखील घेतलेले आहेत, ते काय आहेत ते देखील पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. महत्त्वाची सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी शेतकऱ्यांनी स्वतः कमेंट करून सांगितलेलं आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. काही शेतकऱ्यांना सोयाबीनच्या पीक विम्याचे 10,000 रुपये आलेले आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात 5,000 रुपये आलेले आहेत. स्वतः पाहू शकता शेतकऱ्यांनी कमेंट देखील केलेले आहेत. तुम्हाला भेटला का नाही नक्की कळवू शकता. नाफेडकडून कांदा बाजारात आणण्याची तयारी, नवीन प्रसिद्ध गोंधळ झाकण्यासाठी दर पाडण्याचा डाव. नाफेडकडून कांदा बाजारात आणण्याची तयारी पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळत आहे. निविदा प्रसिद्ध, सध्या स्थितीला गोंधळ झाकण्यासाठी दर पाडण्याचा डाव. सर्वात महत्त्वाची बातमी, द्राक्ष पिकांना शेतमालाचा दर्जा, नुकसान भरपाई व अनुदानाचा मिळणार, द्राक्ष उत्पादकांना आश्वासन. आता द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता अनुदान देखील मिळणार, नुकसान भरपाई तसेच द्राक्ष उत्पादकांना यामुळे आता दिलासा देखील मिळत आहे व असे आश्वासन देखील देण्यात आलेले आहे. शेतमालाचा दर्जा, विमा संरक्षण व अजून महत्त्वाचे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत. सर्वात मोठी बातमी, सोयाबीनच्या दरवाढीसाठी शेतकरी संताप होते. सध्या स्थितीला आंदोलनात रूपांतर, शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात संताप पाहायला मिळत आहे. त्यातले त्यात शेतकरी आंदोलन देखील करत चाललेले आहेत. आयात निर्यात धोरण शेतकरी हिताचे नसून कॉर्पोरेट फ्रेंडली असं देखील सांगण्यात येत आहे. प्रकाश बोहरे यांचा हा सवाल आहे. आता सरकार काय निर्णय घेतं याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेले आहे. शेतकऱ्यांचा खर्च काढणे देखील अवघड झाल्याचं चित्र राज्यात आहे. सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस, शेतकरी मित्रांनो पिकांची काळजी घ्या. आता सध्या स्थितीला काही ठिकाणी सोयाबीन देखील काढणीला येऊ शकतात, मात्र सर्वात मोठा अंदाज जाहीर होत आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. देशभरात 109% महाराष्ट्रात चांगल्या पावसाची शक्यता देखील पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिवृष्टी होण्याचा देखील अंदाज. महत्त्वाची बातमी, आता शेतकरी मित्रांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. शेतकऱ्यांना प्रत्येकी 5,000, काही शेतकऱ्यांना 15,000 रुपयांची मदत. आता सध्या स्थितीला सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सोनपेठ या ठिकाणी सोयाबीन पीक विमा काही शेतकऱ्यांना 25,000 रुपये देखील आलेला आहे. काशर करण यांनी देखील ही माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता. खरीप नुकसानीचे पैसे लवकरच खात्यावर जमा होणार. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी नोंद केलेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारने आर्थिक मदतीचा हात दिलेला आहे. शासनाच्या निर्णयानुसार 0.20 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असलेल्या म्हणजेच अर्धा एकरापर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना आता सरसकट 1000 रुपये आणि 0.20 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्राकरिता 2 हेक्टर मर्यादित प्रति हेक्टरी 5000 रुपयांचे अर्थसहाय्य शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहे. आता प्रक्रिया देखील सुरू आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे, कारण की शेतकऱ्यांना आता नुकसानीचे पैसे हे देखील त्यांच्या थेट खात्यावरती जमा होत आहेत व आता पैसे वाटपास मंजुरी देखील देण्यात आलेली आहे व जसे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात दिले जातात, डायरेक्ट जेवढे पैसे दिलेले आहेत तेवढे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येत असल्यामुळे शेतकरी वर्गात देखील आनंदाचे वातावरण राज्यभरातून आहे. वांगी तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबत महत्त्वाची अपडेट. पुणे या बाजार समितीत जास्तीत जास्त 4000 रुपयांचा दर तर सरासरी 2750, आवक 883 क्विंटल. तसेच हिरव्या मिरचीबाबत पाहायला गेलं तर जास्तीत जास्त 4500 तर कमीत कमी 3000 रुपयांचा दर आहे, तर आवक 901 क्विंटल पुणे या बाजार समितीत. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला अक्कलकोट जिल्हा सोलापूर या ठिकाणी देखील पीक विम्याची रक्कम वाटप सुरू. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी या जिल्ह्यातून देखील कमेंट केलेले होते, आमच्या जिल्ह्याचे नाव देखील सांगा, जाहीर झालेलं असेल तर अपडेट द्या. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा देखील आता पात्र झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपापल्या जिल्ह्याचे नाव तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. त्या जिल्ह्याबाबत पीक विम्याची अपडेट असेल तर आपण नक्कीच कळवत जाऊ. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी. हा जिल्हा मराठवाड्यातील पाहायला मिळत आहे. या जिल्ह्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये मदत जाहीर झालेली आहे. दुसरा जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातील आहे अक्कलकोट तालुका जिल्हा सोलापूर. यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आता रक्कम मिळत चाललेली आहे. तब्बल पीक विम्याची रक्कम काही शेतकऱ्यांना 6000 तर काही शेतकऱ्यांना 14,000 ते 16,000 रुपयांपर्यंत मिळत आहे. तर परभणी जिल्ह्यात 13,000 रुपयांपर्यंत पीक विम्याची रक्कम खात्यात येत आहे. पाणी साचून पिके कुजली, 106 कोटींचा फटका. प्रशासनाकडून पंचनामे कधी होणार? शिराळा, वाळवा, पलूस, मिरज तालुक्यात सर्वाधिक मोठा फटका. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्यात धुवाधार पाऊस चालू आहे. तुमच्या ठिकाणी पाऊस झालेला असेल तर नक्की कळवू शकता. पाणी साचून पिके देखील कुजलेली आहेत. तब्बल 106 कोटींचा फटका देखील पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे असे चित्र आपल्याला दिसत आहे.
आता निर्यात अनुदानापासून शेतकरी राहणार वंचित. निर्यातदारांसाठी जिल्ह्यातून 49.63 कोटी अनुदानाचा सहकार विभागाचा प्रस्ताव. सध्या स्थितीला अनुदानाचा प्रस्ताव जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला 49.63 कोटी अनुदानाचा सहकार विभागाचा प्रस्ताव आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर संत्रा निर्यात अनुदानापासून शेतकरी वंचित राहण्याचं देखील चित्र दिसून येत आहे. महत्त्वाची अपडेट आता शेतकरी मित्रांना दिलासा देणारी. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर काही मंडळामध्ये चांगल्यापैकी पैसे मिळत आहेत. सध्या स्थितीला त्यातील एक मंडळ म्हणजे सध्या स्थितीला त्या मंडळात 34,450 हेक्टरी मिळत असल्याचा शेतकऱ्यांनी जे आहे ते सांगितलेलं आहे. सध्या स्थितीला गणेश कुरे यांनी कमेंट देखील केलेले आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ही मदत देखील वाटप होत चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला 34,000 मदत त्यांना मिळाली आहे. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. दूध उत्पादकांना अनुदान मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा. आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार जानेवारी ते मार्च 50 कोटींचे दूध अनुदान 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार असल्याची माहिती दिलेली आहे. यामुळे सध्या स्थितीला शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे, कारण की आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या स्थितीला 50 कोटी रुपयांपर्यंत दूध अनुदानाची रक्कम आहे. पिकांचा पंचनामा करून पीक पेऱ्याची नोंदणी घ्यावी, सध्या स्थितीला नागरिकांचे साकडे. पिकांचा पंचनामे करून पीक पेऱ्याची नोंद घ्यावी अशी देखील मागणी मोठ्या प्रमाणात होत चाललेली आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे देखील पिकांचे नुकसान झालेले आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतामध्ये पाणी अजून देखील साचून असल्याचं चित्र बहुतांश ठिकाणी दिसत आहे. अखेर शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आलीच. आता 5,000चे अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा. 3 लाख शेतकऱ्यांना लाभ, शासनाने काढले आदेश. काय अपडेट आता शेतकरी मित्रांनो सविस्तर पाहूयात. गतवर्षी खरीप हंगामात कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. सध्या स्थितीला 3 लाख शेतकरी देखील पात्र ठरलेले असून या शेतकऱ्यांना आता अनुदानाचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यातली त्यात उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी ही मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य शासनाने 2023च्या खरीप उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्यक्ष 5,000 रुपये देण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. आता हेक्टरपर्यंत ही मदत मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. हेक्टरी 5,000 रुपये आता 3 लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. यामध्ये जर पाहायला गेलं तर राज्यभरातील ज्या शेतकऱ्यांकडे सोयाबीन होती व ज्यांनी eKYC केलेली होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यात ही लवकरात लवकर मदत देखील जमा होत आहे.
सर्वात महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, तुम्ही भाजीपाल्याचे पीक घेतले आहे का? सध्या स्थितीला कोथिंबीर 150 तर शेवगा गवार महालक्ष्मीला महागणार. आता सध्या स्थितीला पावसामुळे भाजीपाला उत्पादनावर परिणाम पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात कमी दाबाचा प्रभाव देखील पाहायला मिळत आहे. आता कोथिंबीर तर 150 पार गेलेले आहेत, त्यातली त्यात शेवगा गवार महालक्ष्मीला महागणार असं देखील चित्र पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणामध्ये दिलासा नक्कीच मिळेल. पावसामुळे भाजीपाला पण खराब होत आहे. सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता पाण्याची चिंता मिटणार, राज्यभरात बरसणार धो धो पाऊस. आता राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलेला आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा आज देखील अंदाज आहे. त्यातले त्यात पावसाचा थोडासा जोर पूर्व विदर्भात कमी राहील असा देखील अंदाज पाहायला मिळत आहे. रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.